सर्वांना नमस्कार. मित्र हो, दररोज सकाळी हे 12 पदार्थ खा, आयुष्यात कधीही आजारी पडणार नाही. म्हणजे सकाळी खा म्हणजे कसं, ब्रेकफास्टमध्ये ज्याला नाश्ता म्हणतो आपण किंवा न्याहारी म्हणतो, याचं महत्त्व एवढं आहे आपल्या आयुष्यामध्ये की जे लोक सकाळी न्याहारी आणि ती लवकर करतात, सकाळी ब्रेकफास्ट घेतात लवकर आणि त्याच्यामध्ये ह्या 12 पदार्थांचा समावेश करतात, त्यांचं आरोग्य एकदम चांगलं राहतं. त्यांना निरोगी राहून दीर्घायू व्हायला याच्यामुळं चांगल्या प्रकारे मदत होते. जे ब्रेकफास्टच घेत नाही किंवा अजिबात सकाळचा नाश्ता करत नाहीत त्यांचं आरोग्य बिघडण्याचे चान्सेस जास्त असतात आणि ते व्यक्ती सतत आजारी पडतात. म्हणून सकाळचा ब्रेकफास्ट तर केलाच पाहिजे आणि त्याच्यामध्ये हे कोणते कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत हे आपण पाहू. हे पदार्थांची निवड कुठल्या आधारावर केलेली आहे, कुठल्या ग्राउंडवर, की ज्याच्यामध्ये सर्वांगीण सर्वांसाठी महत्त्वाचे घटक आहेत, सगळे जे आपल्याला आहाराला अत्यंत आवश्यक घटक असतात, जास्त प्रथिने प्रोटीन्स असलेले, जास्त व्हिटॅमिन्स जीवनसत्व असलेले, ज्याच्यामध्ये क्षार म्हणजे खनिज जास्त असलेले, असा आहार आपण निवडला ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स पण चांगले आहेत, ज्याच्यामध्ये फायबर्स पण चांगले आहेत, म्हणजे चोथा पण चांगला आहे आणि पोट साफ व्हायला पण मदत होईल, तुम्हाला जास्त कॅलरीज पण होणार नाही शरीराच्या, ओव्हरडोस पण होणार नाही त्याचा, तुमचं वजन ज्यानं वाढणार नाही, तुमचा स्टॅमिना ज्यानं चांगला राहील, अशा आधारावर हे घटक आहाराचे निवडलेले आहेत. तर त्याच्यामध्ये पहिलं आहे अंडे. जे अंडे खात नाहीत त्यांच्यासाठी हे लागू पडणार नाही, परंतु ज्यांना चालतात त्यांनी कमीत कमी 2 किंवा 3 अंडी, मात्र काय उकळलेली अंडी, त्यांचा वरचा फक्त पांढरा भाग, आणि ज्यांचं वजन एकदम कमी असेल तर त्यांनी एखाद दुसऱ्या अंड्यामधला पिवळा भाग खाल्ला तरी चालतो. पण अंडी दररोज, कारण अंड्यांचं जे प्रोटीन असतं हे प्रोटीन कम्प्लीट प्रोटीन म्हणतो आपण याला, आयडियल प्रोटीन म्हणतो याला आपण, म्हणून याचा समावेश केला पाहिजे जेव्हा जेव्हा तुम्ही ब्रेकफास्ट घ्याल, नाश्ता न्याहारी कराल त्यावेळेला. दुसरा जे घटक आहे तर हा दुसरा घटक आहे दही किंवा योगर्ट ज्याला आपण म्हणतो किंवा ताक म्हणा. हे काय आहे, प्रीबायोटिक प्रोबायोटिकमध्ये बसतं. हे आतड्यांचं आपण खाल्ल्यानंतर मध्ये गेल्यानंतर पोटामध्ये तिथले जे आपल्या फायद्याचे जे मध्ये जंतू असतात, ज्याला आपण काय म्हणतो, बॅक्टेरियल फ्लोरा म्हणतो आपण आतड्यामधला, हा फ्लोरा चांगल्या प्रकारे वाढवतात. त्यांच्यामुळं पचन चांगल्या प्रकारे व्हायला, शोषण चांगल्या प्रकारे व्हायला आणि जे आहाराचे घटक आहेत ते चांगल्या प्रकारे शरीराला फायदा मिळायला त्याच्यामुळे मदत होत असते. तसंच तिसरं आहे ओट मिल्स.
ओटमिल्स किंवा मखानासुद्धा आपण घेऊ शकतो. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स तर भरपूर असतात, पण प्रोटीनचे हे चांगले स्रोत आहेत. तसंच चौथा आहे स्प्राउट्स, म्हणजे मोड आलेले, कुठले तरी मोड आलेले, चांगले लांब लांब मोड आलेले अन्नपदार्थ किंवा जे घटक आहेत हे असे त्याच्यामध्ये कडधान्य असावीत आणि त्यांचा पण वापर दरवेळेला नाश्ता करताना, हे ब्रेकफास्ट करताना त्याच्यात 2-3 चमचे का होईना त्याचा वापर त्याच्यात केला पाहिजे. तसंच चिया सीड्स, चिया सीड्समध्ये पण खूप चांगल्या प्रकारे प्रोटीन असतं, याचाही चांगला फायदा होतो. तसंच याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड पण असतं, जे मेंदूसाठी खूप चांगलं कार्य करतं. तसंच अव्होकॅडो, अव्होकॅडोमध्ये वजन तुमचं नियंत्रणात ठेवण्याची ताकद असते. त्याच्यामध्ये बाकीचे तर गुणधर्म असतातच फळाचे, परंतु याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं फॅटसुद्धा थोडंसं असतं आणि ते शरीराला फायदा देतं. हृदयासाठी ते चांगलं असतं, मेंदूसाठी पण चांगलं असतं. तसंच त्याच्या पुढचा अन्नपदार्थ किंवा खायचा जो घटक आहे तो आहे केळी. 1-2 केळी तुम्ही सकाळी, फक्त ज्यांना शुगर आहे त्यांनी मात्र केळी घेऊ नये, पण ज्यांना नाही शुगर आणखी झालेली नाही किंवा ज्यांचं वजन नियंत्रणात आहे त्यांनी 2 केळी खाल्ल्या तरी चालतं, किंवा दुसऱ्या कुणी एखादी केळी न्याहारीमध्ये असावी, कारण केळीमध्ये एनर्जी चांगल्या प्रकारे मिळते बॉडीला आणि चांगल्या प्रकारे मन फ्रेश आणि उत्साही बनतं. तसंच पालेभाज्यामध्ये पालक हे खूप चांगलं आहे. पालक तुम्ही कच्चं खाऊ शकता किंवा पालकाची भाजी पण त्याच्यात असली तरी चालते. हे हार्टसाठी चांगले असते, याने हिमोग्लोबिन चांगल्या प्रकारे वाढतं, याच्यात अँटीऑक्सिडंट चांगल्या प्रकारे असतात आणि हे सलाड्समध्ये वापरायला पण चांगल्या प्रकारे होतं. इतर जो बाकीचा सलाड्स असतात ते पण याच्यासोबत घेतलं तर चालतं, ज्याच्यामध्ये की काकडी, टमाटे, कांदा, बीट्स हे आपण जे म्हणतो हे पण याच्यामध्ये आपण सलाड्समध्ये समावेश करू शकतो. तसंच बेरीज जर उपलब्ध असतील पण त्या पण घेतल्या पाहिजे. स्ट्रॉबेरीज असू द्या, ब्लूबेरीज असू द्या, या पण त्याच्यामध्ये नाश्त्यामध्ये घेतल्या तर त्याचाही फायदा एकदम चांगल्या प्रकारे होतो. तसंच उपलब्ध असेल तर स्वीट पोटॅटो किंवा ज्याला आपण रताळे म्हणतो, याच्यामध्ये कॅलरीज कमी असतात आणि हे थोडंसं एक वेगळे घटक त्याच्यातून आपल्याला मिळतात, म्हणून कधी जर उपलब्ध असतील तर त्याचा पण समावेश करायला हरकत नाही. तसंच नॉनव्हेजच्या याच्यामध्ये जसं आपण आता अगोदर अंड्याचा उल्लेख केला, काही जण तर अंड्याला नॉनव्हेजमध्ये धरत पण नाही, पण असू द्या. आता आपण जो पुढचा घटक पाहणार आहोत तो म्हणजे की मासे. मासे म्हणजे फिश. जर आपण याचं प्रमाण जर नाश्ता घेताना घेतलं, याच्यामध्ये प्रोटीन चांगले असतात, सगळ्यात चांगले प्रोटीन्स इथे पण मिळतात. म्हणून जर तुम्हाला नॉनव्हेजच घ्यायचा असेल, त्याची टेस्ट पण घ्यायची असेल आणि प्रोटीनचा फायदा पण घ्यायचा असेल तर तुम्ही मटण घेण्यापेक्षा एकदम लीन स्वरूपाचं चिकन ज्याच्यामध्ये चरबी अजिबात नाही असं चिकन थोडंसं घेऊ शकता किंवा मासे थोडे जास्त प्रमाणामध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे जर घेतले तर त्याच्यामधूनही ओमेगा 3 फॅटी ॲसिड मिळतं, चांगल्या प्रकारचं फॅट मिळतं, एसेन्शियल अमायनो ॲसिड्स पण मिळतात आणि तुमच्या बॉडीला जे अत्यावश्यक घटक आहेत ते पण त्याच्यामुळे मिळायला चांगल्या प्रकारे फायदा होतो. आणि नाश्ता सगळा झाल्यानंतर याच्यामध्ये काय केलं पाहिजे, प्रोटीन्सला सगळ्यात महत्त्व दिलं पाहिजे नाश्ता घेताना, कारण आपोआपच जोडून थोडं कार्बोहायड्रेट म्हणजे ग्लुकोज थोडंसं जातच असतं आणि थोडं तेलकट तुपकट पण त्याच्यामध्ये म्हणजे फॅट पण थोडं जात असतं. मग त्या ह्या दोन्हीकडं, गोड पदार्थाकडं आणि तेल तुपाकडं इकडं जास्त लक्ष द्यायची गरज नाही, ते थोडंफार याच्यासोबत जात असतं. परंतु जास्त लक्ष दिलं पाहिजे ते म्हणजे द्विदल घटक किंवा जास्त प्रोटीन असलेले घटक, कारण आपल्याकडच्या आहारामध्ये निदान इंडियन आहारामध्ये जी कमतरता जास्त भासत असते ती म्हणजे प्रथिनांची, प्रोटीन्सची कमतरता भासते. म्हणून हे द्विदल आहार जो असतो, डाळींचा जो असतो आणि त्यातल्या त्यात पुन्हा मोड आलेला जो असतो, अशा प्रकारचा आहार हा जास्त वापरला पाहिजे. तसंच सलाड्सचं आणि फ्रुट्सचं प्रमाण आहारामध्ये वापरलं पाहिजे. सगळंच हे थोडं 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 आलटून पालटून बदलून बदलून, कारण एकाच दिवशी एकाच आहारामध्ये किंवा एकाच सकाळचा नाश्ता करताना हे सगळेच घटक त्याच्यामध्ये समावेश होतील असं आमची अपेक्षा पण नाही किंवा असं आम्ही सांगत पण नाही की प्रत्येक वेळेला आग्रहानं एवढं जमाच करा, पण कधी याच्यातले हे घटक, कधी ते घटक, कधी ते बदलून, कधी हे बदलून, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचा असा समावेश केला पाहिजे. नाश्ता मात्र भरपेट चांगल्या प्रमाणात नाश्ता केला पाहिजे. सगळे जे जेवण असतं सकाळ, दुपार, संध्याकाळचं, त्या तिन्हीच्यामध्ये सकाळचा जो नाश्ता आहे किंवा ब्रेकफास्ट आहे हा अतिशय चांगल्या प्रकारचा क्वालिटी आहाराचा, चांगल्या दर्जाचा आणि हे वेगवेगळे घटक असलेला झाला पाहिजे. कारण हा राजासारखा असतो म्हणतो आपण. दुपारचं जेवण हे राजकुमारासारखं असतं म्हणतो आणि रात्रीचं मात्र भिकाऱ्यासारखं असतं. ही उपमा दिलेली आहे. जे लोक रात्रीचं खूप कमी जेवण घेतात, दुपारचं जरा मध्यम घेतात आणि सकाळचं मात्र चांगल्या प्रकारचं घेतात, त्यांचं आरोग्य एकदम चांगल्या प्रकारे राहत असतं. त्यांचं शरीर, त्यांचा स्टॅमिना, त्यांचं निरोगी राहणं एकदम सहज, सोपं आणि चांगल्या प्रकारानं चालत असतं. म्हणून अशा प्रकारे केलं पाहिजे. आणि एक गोष्ट की जेव्हा हा नाश्ता संपतो तुमचा करायचा, त्यानंतर जनरली चहा कॉफी घ्यायची सवयच असते. तर हे जे चहा किंवा कॉफी घ्यायचं आहे हे आम्ही जे सांगतो नेहमी करता, एकतर ग्रीन टी घ्या किंवा काळी कॉफी, काळा चहा घ्या. म्हणजे डिकॉशन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे नुसतं गरम केलेलं पाणी आणि त्याच्यामध्ये फक्त चहापत्ती टाकलेली असावी किंवा फक्त कॉफी टाकलेली असावी.
ज्यांना शुगर नाही किंवा शुगर वाढत नाही, ज्यांचं वजन वाढलेलं नाही, ज्यांना शक्यता नाही वाढण्याची, त्यांनी थोडीशी साखर त्याच्यामध्ये टाकून घेतली तर चालू शकते, चवी करतात. मात्र दूध शक्यतो 25-30 वर्षाच्या वयानंतर दूध हे टाळलं पाहिजे. तुम्ही आहारामध्ये आपण वरच आता उल्लेख केलेला आहे की तुम्ही ब्रेकफास्टच्या वेळेला सुद्धा ताकही घेऊ शकता, दही किंवा योगर्ट हे पण घेतलं तर तुम्ही चांगलं आहे. त्याचा फायदा तुमच्या आतड्याचं आरोग्य चांगलं ठेवायला चांगल्या प्रकारे मदत होईल, अन्नपचन व्हायला, पोट साफ व्हायला पण त्यांना मदत होईल. म्हणून हे जे घटक आपण सांगितले याचा जर तुम्ही थोडक्यात जर ढोबळ मानानं जर अंदाज काढला तर एक लक्षात घ्या की आपण म्हणलं ते पहिलं नियम इथं प्रथिन प्रोटीन्स चांगल्या प्रमाणात असले पाहिजे, इकडे लक्ष दिलेलं आहे. नंबर 2, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स जीवनसत्व सगळ्या प्रकारचे मिळू शकतात, आपल्या शरीराला जे आवश्यक असतात एसेन्शियल अमायनो ॲसिड किंवा जे ओमेगा 3 फॅटी ॲसिड आहे हे कशा प्रकारे कुठून मिळू शकतं, हे प्रोटीन्स चांगल्या प्रकारे मिळतात, जीवनसत्व मिळतात, क्षार मिळतात आणि खनिजं मिळतात. याचा सगळा विचार केला. याच्यासोबतच चौथा झाला पाहिजे फायबरयुक्त आहार हा त्याच्यामध्ये मिळाला पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळं काय होईल की अँटीऑक्सिडंट्स चांगल्या प्रकारे बॉडीमधले कार्य करतील, तुमचं पोट तर साफ व्हायला मदत होईल, साखर वाढू देणार नाहीत, वजन वाढू देणार नाहीत, आजारी पडू देणार नाहीत तुम्हाला. म्हणजे अशा प्रकारचा आहार जर तुम्ही सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये जर वापरला तुम्ही जिंदगीत कधीसुद्धा आजारी पडणार नाही, हे मी पुन्हा पुन्हा सांगतो. आणि ब्रेकफास्ट हा चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या प्रमाणामध्ये, भरपूर प्रमाणामध्ये सकाळी घेतला पाहिजे. दुपारचं जेवण थोडं कमी आणि संध्याकाळचं त्याहूनही कमी घेतलं पाहिजे, हे मी पुन्हा एकदा उल्लेख करून सांगतो. आपलं आरोग्य चांगलं नीट ठेवण्याकरता हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतर पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यां श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.